नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, मी परवा एक व्हिडिओ बनवला होता की रामदास कदम यांनी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूबाबत जे आरोप केले होते, त्या आरोपानंतर बघा साहजिकच शिवसेनेच्या गोटामध्ये खळबळ माजली आणि शिवसेनेच्या का नेत्यांनी देखील रामदास कदम यांच्यावरती सडकून अशी टीका केली. आणि एकोणीसशे त्र्याण्णवचं रामदास कदम यांचं प्रकरण म्हणजे ज्योती कदम जे आहेत यांना पेटवलं का पेटवून दिलं, या पेटल्या का पेटवून दिलं, हे प्रकरण बाहेर पडलं. तसंच रामदास कदम यांचा जो मुंबईमधला डान्स बार आहे बायकोच्या नावचा, तर त्याच्यावर देखील धाड पडले पडली आणि त्यामुळं रामदास कदम यांचे जे पुत्र आहेत योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केली गेली. आणि रामदास कदम आणि उद्धव ठाकरे यांचं वैर हे एवढं वाईट प्रमाणामध्ये कसं काय वाढत गेलं, फार रामदास कदम हे त्यांना फार शिव्या घालतात इथपर्यंत सगळं प्रकरण. आता या, याच्या अगोदर आपण पाहिलं की राणे पिता पुत्र उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका टिप्पणी करायचे, खालच्या स्तरामध्ये बोलायचे, अजून पण ते बोलतात, पण त्याच्यामध्ये रामदास कदम नावाच्या माणसाची पुन्हा भर पडलेली आहे. तर हे का घडतंय, कशामुळे घडतंय, असं यांचं काय वैर आहे, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये शिवसेना अनेक वेळा फुटली आणि ती पहिल्यांदा फुटली म्हणजे छगन भुजबळ यांच्या रूपाने. छगन भुजबळ हे तेरा आमदार घेऊन शिवसेनेतून फुटले होते. त्यावेळेस मात्र त्यांना शिवसेना शिवसैनिकांनी जेरीस आणलं होतं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असताना छगन भुजबळ त्यांना मारण्यासाठी तलवारी घेऊन हातात त्यांच्या घरामध्ये घुसले होते, ते शिवसैनिक होते. त्यानंतर बघा, शिवसेनेची पिछेहाट जे होत गेले म्हणजे शिवसेनेचे आमदार फुटत फुटत जे गेले, त्यानंतर गणेश नाईक गेले, राणे पिता पुत्र गेले, असे अनेक कार्यकर्ते शिवसेनेला सोडून गेले, शिवसेनेतून आमदार खासदार सगळे सोडून गेले. परंतु हे जरी सगळं झालं असलं तरी शिवसेना डगमगली नाही. शिवसेनेचे पुन्हा साठ सत्तर आमदार निवडून यायचे आणि तो बाळासाहेबांचा क्रेज असायचा. बाळासाहेब ठाकरे म्हणजे फार मोठा असा क्रेज तयार झाला होता. आणि त्याच बाळासाहेबांचे जे कार्यकर्ते म्हणून असायचे छगन भुजबळ, नारायण राणे, रामदास कदम. त्यावेळेस रामदास कदम नव्हते. रामदास कदम कधी आले म्हणजे शिवसेनेत ते जुनेच आहेत, परंतु त्यांना शिवसेनेमध्ये महत्व कधी आले, ज्यावेळेस नारायण राणे हे शिवसेना सोडून गेले, काँग्रेसमध्ये गेले, त्यानंतर मात्र रामदास कदम यांना विरोधी पक्षनेता बनवलं आणि तेव्हापासून रामदास कदम यांचं नाव मोठं झालं.
त्यानंतर मात्र रामदास कदम यांना सगळी पदं मिळत गेली, म्हणजे विरोधी पक्षनेता, मंत्रीपद हे सगळं मिळत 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 गेलं. आणि हे सगळं जरी असलं तरी मग एवढा शिवसेनेवरती का राग म्हणायचं? आता नारायण राणे यांना तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केलं होतं, तरी देखील त्यांनी शिवसेना सोडली. तो अंतर्गत काय विषय असेल त्यांचा आणि उद्धव ठाकरे यांचं भांडण होतं, वैरत्व होतं असं बोललं जातं. परंतु ते शिवसेना सोडून गेल्यानंतर म्हणजे ते शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीमध्ये शिवसेना सोडून गेले आणि बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना शिवसेना सोडून गेल्यानंतर नारायण राणे यांना पाडण्यासाठी शिवसेनेनं चंग बांधला होता, परंतु नारायण राणे यांना विधानसभेला पाडणं कठीण झालं, म्हणजे पाडता आलं नाही त्यांना. परंतु नारायण राणे यांचं पुन्हा मात्र खच्चीकरण होत गेलं. काँग्रेसमध्ये त्यांना मुंबईमध्ये विधानसभेला नारायण राणे कोकणातून त्यांच्या मूळ पारंपरिक मतदारसंघातून पडल्यानंतर त्यांना मुंबईमधून उभं करण्यात आलं होतं शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात. परंतु या ठिकाणीही नारायण राणे यांचा पराभव झाला होता आणि तेव्हा त्यांना कोंबडी चोर कोंबडी चोर असं म्हटलं गेलं होतं. परंतु त्यावेळेस देखील रामदास कदम हे शिवसेनेच्या सोबत होते. शिवसेनेमध्ये त्यांना मोठं मानाचं स्थान होतं, मानाचं पद म्हणजे दुसऱ्या फळी म्हणजे पहिल्या फळीतल्या नेत्यांमध्ये रामदास कदम यांचं नाव होतं. आणि हे सगळं असं असताना सुद्धा रामदास भाई का बाजूला फेकले गेले आणि एवढा शिवसेनेवरती त्यांचा आकस का आहे, उद्धव ठाकरे यांच्यावरती एवढा आकस का आहे? म्हणजे सत्तेसाठी कोणी लालची असतं, सत्तेसाठी जसं आता एकनाथ शिंदे शिवसेना घेऊन गेले, परंतु त्यांना त्या पद्धतीनं मोठं पद देखील भारतीय जनता पक्षाने दिलं, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, शिवसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष देखील केलेलं आहे. तसं रामदास कदम हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव देखील गेले, परंतु त्यांना म्हणावं असं काही मोठं पद मिळालेलं नाही. गृह राज्यमंत्रीपद महाराष्ट्र राज्याचं केलेलं आहे अडीच वर्षासाठी त्यांच्या मुलाला. आणि बघा दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षाचं सरकार अस्तित्वात आलं दोन हजार एकोणीस नंतर, त्यावेळेस मात्र रामदास कदम यांना वगळण्यात आलं होतं. रामदास कदम यांचं जे पर्यावरण खातं आहे हे आदित्य ठाकरेंना देण्यात आलं होतं. आता याचाच राग त्यांनी मनात धरला असावा. तसंच तानाजी सावंत यांना देखील मंत्रिमंडळातून काढलं होतं आणि त्यांना देखील मंत्रिमंडळातून काढलं होतं आणि याचाच राग त्यांनी देखील मनात धरला होता. आणि हे शिवसेना फुटीला हेच लोक कारणीभूत आहेत. परंतु त्यातली त्यात आता हा रामदास भाईंना शिवसेनेबद्दल राग असण्याचं कारण आणि उद्धव ठाकरेंबद्दल आकस आणण्यास असण्याचं कारण तरी काय बघा. याच उद्धव ठाकरेंनी त्यांना महाराष्ट्राचं विरोधी पक्ष नेतेपद नेते बनवलं होतं, म्हणजे गटनेता बनवलं होतं.
रामदास कदम यांना. त्यानंतर त्यांना मंत्री देखील करण्यात आलं होतं, याच उद्धव ठाकरेंनी केलं होतं. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मंत्रिमंडळातून वगळलं आणि त्यामुळं ते कमालीचे नाराज झाले उद्धव ठाकरेंवरती. आणि त्या आकसापोटीच की काय ते उद्धव ठाकरेंवरती वेळोवेळी खालच्या पातळीवरती टीका करतायत. म्हणजे अगदी टीकेचा म्हणजे स्तरच सो सोडलेला आहे त्यांनी. अगदी रडून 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 त्या रडक्या बाळावनी काम झालेलं आहे, सारखं रडायचं. ते पाठीमागं दोन चार वेळा रडलेत, आता काल पण रडले, रडून रडून सांगत होते की अं, बाळासाहेब ठाकरेंचं मेल्यानंतर दोन दिवस त्यांची बॉडी तिथं वरती ठेवली गेली, त्या बॉडीची विटंबना केली, त्यांच्या हाताचे ठसे घेतले. म्हणजे हे न पटणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे हे कुणालाही पटू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात त्यांनी जो आरोप केलेला आहे की दोन दिवस बॉडी ठेवली मैतानंतर, असं कुणालाही ठेवता येत नाही, कारण की त्याला शव घर म्हणजे ते तसल्या बर्फामध्ये ठेवलं जातं, म्हणजे दवाखान्यामध्ये ठेवलं जातं, घरामध्ये ते गोष्टी करता येत नाहीत, घरामध्ये ठेवता येत नाही. हे बारक्या पोरांना पण ह्याचं कारण कळतंय. माणूस जर चोवीस तासाच्या पुढे गेला तर त्याचं पोट फुटतं, म्हणजे शरीर फुटतं. आणि हे असं असताना अशा गोष्टी घडू शकत नाहीत असं सगळ्यांना वाटतंय. परंतु रामदास कदमांना एवढा आकस का आहे, अं, म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा विषय माहिती का. तर रामदास कदम हे वारंवार दोन हजार एकोणीस म्हणजे ज्यावेळेस बावीस मध्ये जे शिवसेना फुटली, बावीस नंतर मात्र वारंवार खालच्या पातळीवरती टीका करतात. आता ह्यामध्ये टीका आजवर ठाकरे घराण्यावरती कुणी केली केली नाही तर ती संजय राठोडांनी. आतापर्यंत त्यांनी कसलीही टीका केलेली नाही. हे जे फुटून गेलेला गट आहे या गटापैकी अगदी जे जे टीका करतात त्यांना त्याचं फळ मिळालेलं आहे. राहुल शेवाळे सोडून गेले, त्यांना पराभवाचा पत झटका बसलेला आहे, पराभव पत्करावा लागलेला आहे. असंच बघा काहीच आता रामदास कदम यांचे चिरंजीव आमदार आहेत, मंत्री आहेत, परंतु त्यांना जो शिवसेनेबद्दलचा जो आकस आहे हा आकस काही कमी झालेला आपल्याला दिसलेला नाही. त्यांनी कालच्या दसरा मेळाव्यामध्ये तर अगदी बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती जो प्रहार, म्हणजे हा ठाकरे घराण्यावर नव्हता तर बाळासाहेबांच्या वरतीच प्रहार आहे असं म्हणता येईल. कारण की बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर देखील हे राजकारण थांबण्याचं नाव घेत नाही. म्हणजे कुठंतरी हे असलं घाणेरडं राजकारण थांबलं पाहिजे, परंतु हे राजकारण थांबत नाही असं आपल्याला एकंदरीत दिसतंय बघा. आता रामदास भाईंनी जो आरोप केलेला आहे तो बाळासाहेब ठाकरे यांच्या शवाबद्दल, म्हणजे त्यांचं जे शव आहे ते दोन दिवस तिथं ठेवलं गेलं आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यासाठी ते ठेवलं असं बोललं जातं. आता यानंतर मात्र अनिल परब यांनी एकोणीसशे त्र्याण्णवचा रामदास कदम यांची जी बायको आहे, पत्नी आहे ज्योती कदम, यांनी कसं पेटवून घेतलं होतं का ह्यांना पेटवलं गेलेलं आहे का मनाने पेटलं, तो पदर पेटला होता, हा जो विषय आहे तो हा विषय काढला. आणि त्यानंतर मात्र बघा साहजिकच कधी न कॅमेऱ्या पुढे आलेले ज्योती कदम यांना पुढे येऊन सांगावं लागलं की माझा पदर स्टोच्या बाडक्यामुळे पेटलेला आहे. आता एक आमदाराच्या घरी स्टो असू शकतो का, ही बारकाईने विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे आमदार महोदय यांच्या घरी स्टोव असू शकतो का, ही कोणालाही न पटणारी गोष्ट आहे. आता या गोष्टीचं झालंय असं की आता काल अनिल परब मुख्यमंत्र्यांना भेटले, रामदास कदम मुख्यमंत्र्यांना भेटले आणि ते भेटले कशासाठी की ह्याची सीआयडी चौकशी करा, सीबीआय चौकशी करा. म्हणजे आमचं जे हे प्रकरण आहे एकमेकावरचे आरोप आरोप बाळासाहेब ठाकरेंचं दोन दिवस शेव ठेवलं का त्याची करा चौकशी आणि रामदास कदमाची बायको पेटली का पेटवली ह्याची चौकशी करा. आता हा रामदास कदम यांना जो राग आलेला आहे हा एक तर त्यांना मंत्रिपदामध्ये न घेत नाही घेण्याचा, दुसरी गोष्ट त्यांना त्यांचं जे डान्स बार आहे मुंबईमधलं, या डान्स बारमध्ये वरती पोलिसांनी धाड घालून जे डान्स बार बंद केलं, कुठं काय झाला कुटाणा झाला बघा, बार बाला पकडल्या तिथं तेवीस, हा जो सगळा प्र कुटाणा झालेला आहे आणि याच्यामध्ये शिवसेनेने जास्त लावून धरलेली आहे की राजीनामा द्या राजीनामा द्या म्हणून योगेश कदमाचा राजीनामा मागितलेला आहे आणि शिवसेनेने जास्त हे लावून धरलेले प्रकरण, यामुळं रामदास कदम यांचा पहारा खूपच चढलेला आपल्याला एकंदरीत दिसतोय. आणि अशाच काही कारणामुळं आता ते वेगवेगळे आरोप आरोप हे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू जरी झाला असला तरी हे काय नाही काय काय नाही काय काढायचं आणि ते पेटतं ठेवायचं राजकारण, म्हणजे वाईट वाईट पद्धतीने कसे आरोप करायचे, हे आताचं राजकारण सुरू झालेलं आहे. म्हणजे हे भयानक आहे. राजकारणाच्या इतिहासामध्ये ह्या अशा गोष्टी आजवर कधीच घडल्या नव्हत्या, एवढ्या खालच्या पातळीला राजकारण कधीच गेलं नव्हतं. ते आज दोन हजार चौदा पासून जे जे राजकारण आहे भयानक असं झालंय. म्हणजे पोलीस यंत्रणा असू द्या काही असू द्या, ह्या सगळ्या यंत्रणा अशा निगरगट्ट झालेल्या आहेत. पहिलं माणसाला वाटायचं सुईनं टोचू त्याला काय होत नाही, दाबनानं टोचू, परंतु दाबन बी त्याला काय करत नाही, मेकच घ्यावा लागते, हातोडा घ्यावा लागतो, ठोकावं लागतंय त्याच्या डुंगणावरती, तेव्हा त्या अधिकाऱ्याला जाग येते, त्या पुढाऱ्याला जाग येते. म्हणजे असं झालेलं आहे, म्हणजे काहीच फरक पडत नाही. आणि एवढाच तर खाल खाली झालेला आहे या राजकारणाचा ह्याचा की भयानक असं झालेलं आहे, भयानक असं घडलेलं आहे. तर या गोष्टी कुठं ना कुठं तरी थांबल्या पाहिजेत. आणि रामदासभाई हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला डॅमेज करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु असं होतंय की उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्याच्या नादामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना डॅमेज होती का काय, असंच आता सध्या चर्चा सुरू झालेली आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.